नमस्कार मित्रांनो, मराठी टीव्ही अभिनेत्री मृणाल दुसानिस ही आता लवकरच एका नव्या कोऱ्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे आणि याबाबतची माहिती अभिनेत्री मृणालने स्वतः दिली आहे. मृणालने नुकताच तिच्या सोशल मीडियावर तिचा एक फोटो शेअर केला आहे. हा फोटो तिच्या आगामी नव्या मालिकेच्या सेटवरचा आहे. हा फोटो शेअर करत मृणालने कॅप्शनमध्ये म्हटलं आहे, शूटिंगला सुरुवात झाली आहे. तसेच लवकरच स्टार प्रवाह वाहिनीवर उदे ग अंबे उदे ही नवी मालिका सुरू होणार आहे. त्यामुळे अनेकांचं असं म्हणणं आहे की अभिनेत्री मृणाल दुसानिस ही या नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. उदे ग अंबे उदे या मालिकेचा प्रोमो नुकताच स्टार प्रवाहने त्यांच्या सोशल मीडिया पेजवर शेअर केला आहे. त्यामुळे आता खरंच मृणाल उदे ग अंबे उदे या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे की अभिनेत्री मृणाल दुसानिसची दुसरी कोणती तरी नवी मालिका येणार आहे, हे आपल्याला येत्या काही दिवसात समजणारच आहे. तर अभिनेत्री मृणाल दुसानिसला एका नव्या कोऱ्या मालिकेतून पाहिला तुम्हाला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.